नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. अखेर सोलापूर विमानसेवेचा झाला शुभारंभ. सोलापूर विमानसेवेचा शुभारंभ आज सोमवारी झाला. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपस्थित राहू शकले नाहीत, पण केंद्रीय विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ हे मात्र सोलापूरला आले. पालकमंत्री जयकुमार गोरे, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, आमदार विजयकुमार देशमुख, आमदार सुभाष देशमुख, आमदार सचिन कल्याण शेट्टी, आमदार समाधान आवताडे, आमदार देवेंद्र कोठे, माजी आमदार राम सातपुते, आमदार राजू खरे, आमदार रणजितसिंह मोहिते पाटील, आमदार उत्तम जानकर, आमदार अभिजित पाटील, शहाजी पवार, अमोल शिंदे यांच्या उपस्थितीत सोलापूर गोवा विमान सेवेला हिरवा झेंडा दाखवण्यात आला. गोव्यातून सोलापूरला आलेल्या विमानातील सर्व प्रवाशांचे सोलापुरात स्वागत करण्यात आले. त्यानंतर सोलापुरातून गोव्याला जाणाऱ्या सर्व प्रवाशांना पुष्पमाला घालून त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी नामदार मुरलीधर मोहोळ, पालकमंत्री जयकुमार गोरे, खासदार प्रणिती शिंदे, खासदार धैर्यशील मोहिते पाटील, माजी खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य, भाजप शहर अध्यक्ष रोहिणी तडवळकर, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर अध्यक्ष संतोष पवार, भाजप जिल्हाध्यक्ष चेतनसिंग केदार यांच्यासह सर्व आमदार, भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.